तत्कालीन नेत्यांच्या दबावामुळे घायवळला पासपोर्ट मिळाला. निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं? मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना सवाल. तर ज्यांनी पासपोर्टसाठी चुकीचा अहवाल सादर केला त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, फडणवीसांची माहिती. घायवळ आरोप प्रकरणावरून महायुतीमध्येच वार पलटवार. भाजप नेत्यांची शिंदेकडे रवींद्र धंगेकरांबाबत तक्रार. तर धंगेकरांच्या बॉससोबत आम्ही बोलू, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय सरकारला सोडणार नाही, बळीराजा न्यायासाठी रस्त्यावर उतरेल. संभाजीनगरमधल्या हंबर्डा मोर्चातून उद्धव ठाकरेंचा महायुती सरकारला इशारा. ठाकरेंचं वक्तव्य बेजबाबदार. हंबर्डा मोर्चावरून बावनकुळेंचा टोला. ठाकरेंकडे हंबरडा फोडण्यापलीकडे काहीही राहिलेलं नाही, राधाकृष्ण विखेंची टीका. तर हंबरडा मोर्चा म्हणजे एक इव्हेंट. अनंत तरेंनी आधीच सांगितलं होतं की हाच आपल्याला दगा देईल. तरेंचं तेव्हाच ऐकलं असतं तर आज शहांपुढे नतमस्तक होणारे पाहायला मिळाले नसते, उद्धव ठाकरेंनी जाहीर कार्यक्रमात व्यक्त केली खंत. युतीचे अधिकार जिल्ह्याच्या स्तरावर दिले आहेत, शक्य असेल तिथे युतीचा प्रयत्न करणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर स्वतंत्र लढलो तरी मित्रपक्षांवर टोकाची टीका करायची नाही, फडणवीसांच्या सूचना. संभाजी भिडे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. संभाजी भिडे आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बंद दाराआड चर्चा. जैन मुनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उतरणार. जैन मुनींकडून जनकल्याण शांतिदूत पार्टीची घोषणा. कबूतर चिन्हासह निवडणुकीला सामोरे जाणार. कबूतरखान्यावरून जैन मुनींचं वादग्रस्त वक्तव्य. कबुतरांना मारणं म्हणजे शंकरावर हल्ला. कबुतरांसाठी एखाद दुसरा व्यक्ती मेला तर काय होतं, जैन मुनी बरळले. अजित पवारांकडून संग्राम जगतापांची कान उघडणी. जगतापांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार. हिंदू दुकानदारांकडूनच दिवाळीची खरेदी करा, जगतापांनी केलं होतं वादग्रस्त विधान. भाजपने साडी नेसवून अपमान केलेल्या काँग्रेसच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला हर्षवर्धन सपकाळांनी घेतलं खांद्यावर. मामा पगारे यांना खांद्यावर बसवून केला सन्मान. महसूल विभागात फक्त तीस दिवसात जमीन मोजणी होणार. तीस दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा मोठा निर्णय.
कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणारी टोळी मिरजेत जेरबंद. कोल्हापूर पोलीस हवालदार टोळीचा मास्टर माइंड असल्याची धक्कादायक माहिती. पोलीस हवालदार इब्रार इनामदार सेवेतनं बडतर्फ. कोल्ड्रिफ कप सिरप कंपनीच्या अडचणीत वाढ. समान बॅचमधील दुसऱ्या बाटलीमध्येही आढळले विषारी घटक. डायथिलीन ग्लायकोलचं उच्च प्रमाण सापडल्याची माहिती. सिरपमुळे आतापर्यंत तेवीस बालकांचा मृत्यू. उद्योगपती अनिल अंबानीच्या कंपनीवरती मोठी कारवाई. मुख्य वित्तीय अधिकारी अशोक पाल यांना अटक. बनावट बँक गॅरंटी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ईडीची कारवाई. बॉलिवूडचे बादशाह अमिताभ बच्चन यांचा आज त्र्याऐंशीवा वाढदिवस. बिग बींनी स्वतःलाच दिलं वाढदिवसाचं गिफ्ट. अलिबागमध्ये तीन प्लॉटची केली खरेदी. पाकिस्तानातील पोलीस प्रशिक्षण केंद्रावरती मोठा आत्मघाती हल्ला. मुख्यद्वारावर स्फोटानंतर पाच तास अंधाधुंद गोळीबार. सात पोलिसांचा मृत्यू, बारा जण जखमी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची चीनवर शंभर टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा. रेअर अर्थ मेटल निर्यात धोरणामध्ये चीननं बदल केल्यानं वाद पेटला.